उपवासाची पहिली रेसिपी आहे ती म्हणजे उपवासाचा बटाटा वडा. हा बटाटा वडा बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार बटाटे घेतलेत. हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आणि उकडून झाल्यानंतर ह्या पद्धतीने हे कुस्करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकताय तिथे मी हे बटाटे व्यवस्थित मॅश करून घेतलेत. आता एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं तडतडलं की मग याच्यात आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची. आता ही आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. ही पेस्ट व्यवस्थित परतून झाली की मग आपण जे बटाटे कुस्करून घेतलेले होते ते इथे टाकून घ्यायचे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता मध्यम गॅसवरती हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपलं आता बटाट्या वड्यांसाठीचं जे सारण आहे ते तयार झालंय. सारण थोडंसं गार झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. तर ह्या पद्धतीने लिंबाच्या आकाराचे मी याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. आता एका भांड्यामध्ये मी एक वाटी राजगिरा पीठ घेतलंय आणि पाव वाटी भगरीचं म्हणजे वरईचं पीठ घेतलंय. यात अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय, चवीपुरता मीठ टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपलं भजींचं पीठ असतं त्या पद्धतीने याचं बॅटर बनवून घ्यायचंय. पाणी टाकताना सुरुवातीला अगदी थोडंसं टाका, थोडं थोडं करत पाणी टाकायचं, नाहीतर हे राजगिऱ्याचं पीठ लवकर पातळ होतं. हे पहा, अशा पद्धतीने हे थोडंसं घट्ट असं बॅटर मी तयार करून घेतलंय. ह्यानंतर आपण जे बटाट्याचे गोळे तयार करून घेतलेले होते ते ह्या बॅटरमध्ये टाकायचे आणि चमच्याच्या साहाय्याने याला सगळ्या बाजूने ते बॅटर लागेल ह्या पद्धतीने बुडवून घ्यायचे. आणि आता बॅटर लावलेला हा गोळा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल पूर्णपणे कडकडीत गरम झालं की मग याच्यात हा बटाटा वडा सोडायचा. त्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि मिडियम गॅसवरती हा बटाटा वडा छान तळून घ्यायचा. हाय फ्लेमवरती हा वडा तळू नका, नाहीतर मग तो वरून करपेल आणि आतमध्ये कच्चाच राहील. मीडियम फ्लेमवरती तळायचा, पण बटाटा वडा जेव्हा आपण तेलात सोडू तर तेव्हा गॅसची फ्लेम हाय असायला पाहिजे, नाहीतर मग हा वडा खूप जास्त तेल शोषून घेतो. आता बघू उपवासाची दुसरी रेसिपी, ती म्हणजे उपवासाची कचोरी. ही कचोरी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलाय. याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता.
त्यात अर्धी हिरवी मिरची बारीक कट करून टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे ह्या अंदाजाने हिरवी मिरची वापरा. एक चमचा तीळ टाकून घेतलेत, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय आणि थोडेसे ड्रायफ्रूट मी इथे टाकून घेतले. ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा भरेल एवढा लिंबाचा रस आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता कचोरीचं सारण तयार आहे. त्यानंतर इथे मी तीन बटाटे घेतलेत. हे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे, त्याचं साल काढून घ्यायचं आहे. आता हे बटाटे अशा पद्धतीने आपल्याला कुस्करून घ्यायचे. बटाटे कुस्करून झाल्यानंतर याच्यात आपल्याला दोन चमचे भगरीचं पीठ टाकायचं आहे. त्यासोबतच तुम्ही याला बाइंडिंग येण्यासाठी एक चमचा साबुदाण्याचं पीठ सुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा तिखट आणि चवीपुरता मीठ टाकून मी ह्या पद्धतीने हे सगळं मळून घेतलेलं आहे. आता कचोरीचं जे वरचं कवर असतं ते बनवण्यासाठीचं आपल्या इथे पीठ तयार आहे. आता ह्या पद्धतीने एक छोटा गोळा घ्यायचा. तर हे पहा, या गोळ्याची मी छोटी पारी तयार करून घेतली आहे. त्यामध्ये आपण जे सारण बनवलेलं होतं ते भरायचं आहे आणि त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. तर इथे ही आपली कचोरी तयार झाली आहे. आता ही कचोरी आपण तळायला घेऊ. कचोरी तळण्यासाठी कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतलं. गॅसची फ्लेम हाय असताना ही कचोरी तेलात सोडली आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम केली. मध्यम गॅसवरती आपल्याला ही कचोरी आता छान तळून घ्यायची आहे. छान सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली उपवासाची कचोरी तयार आहे. आता बघू उपवासाची तिसरी रेसिपी, ती म्हणजे उपवासाचे चाट. हा चाट बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत एक वाटी भिजून घेतलेले साबुदाणे, त्यात एक ते दोन उकडून घेतलेले बटाटे किसून टाकून घ्यायचे, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकायचं आणि याचा आपल्याला छान डो तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, ह्या पद्धतीने हे सगळं मळून झालेलं आहे. आता हातात एक गोळा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने त्याला एखाद्या वाटीचा किंवा कटोरीचा आकार द्यायचा. त्यानंतर आप्पे पात्राला तेल लावून त्यावरती आपल्याला ही कटोरी ठेवून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने इथे मी ह्या सगळ्या कटोऱ्या तयार करून घेतल्या आहेत. आता मध्यम गॅसवरती दहा मिनिटं आपल्याला ह्या कटोऱ्यात शिजवून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही हे तळूनही घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग आप्पे पात्रातल्या ज्या कटोऱ्या होत्या, ज्या आपण शिजवून घेतल्या होत्या, ते ह्या पद्धतीने तेलात तळून घ्यायच्या आहे. ही स्टेप तुम्ही स्किप सुद्धा करू शकता.
कटोऱ्या तळून झालेल्या आहेत. आता एका डिशमध्ये ह्या मी काढून घेतल्या आहेत. त्यात थोडासा उकडलेला बटाटा, थोडासा उपवासाचा चिवडा, थोडेसे उपवासाचे जे वेपर्स असतात किंवा केळ्याचे वेपर्स असतात ते मी इथे कुस्करून टाकून घेतले. थोडीशी चिंचेची चटणी टाकून घेतली आहे आणि वरती डाळिंबाचे दाणे टाकून बटाट्याचे वेपर्स ठेवून ही कटोरी चाट सर्व करायची आहे. तर इथे आपली ही उपवासाची कटोरी चाट तयार झाली आहे. आता बघू उपवासाची चौथी रेसिपी, ती म्हणजे उपवासाचे गुलाबजाम. उपवासाचे गुलाबजाम बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी साखर घेतली. साखरेमध्ये अर्ध ते पाऊण वाटी पाणी टाकून घेतलं आणि आता याचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर साखर पूर्णपणे वितळून पाक उकळायला लागला की त्यात दोन ते चार केशरच्या काड्या टाकायच्या आणि एक पाच मिनिटं मध्यम गॅसवरती हा पाक उकळून घ्यायचा. त्यानंतर इथे मी काही रताळू घेतलेले आहेत. हे रताळू आपल्याला वाफवून घ्यायचे. हे वाफवलेले रताळू मी एका भांड्यात काढून घेतले आणि ते आपल्याला कुस्करून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने हे रताळू मी मॅश करून घेतलेत. आता याच्यात आपल्याला दूध पावडर टाकायची आहे. तर साधारण अर्धी ते पाऊण वाटी मी इथे दूध पावडर घेतली आहे. ही दूध पावडर जिच्यात साखर नसते ती वापरायची. पुन्हा मी अर्धी वाटी दूध पावडर यात टाकून घेतलेली आहे, म्हणजे टोटल आपण एक वाटी दूध पावडर याच्यात टाकून घेतली आहे. त्यासोबतच दोन चमचे आपल्याला याच्यात राजगिऱ्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं छान एकजीव करायचं आहे. याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ह्याचे गुलाबजाम वळू शकू. तर हे पहा, इथे हा जो डो आहे हा तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं याच्यात तूप टाकणार आहोत. अर्धा चमचा किंवा एक चमचा तूप याच्यात टाकायचं. त्यानंतर हे सगळं पुन्हा छान एकजीव करायचं आणि हे पहा छान असं सॉफ्ट होईल इथपर्यंत हे मळून घ्यायचंय. तर आता हा डो तयार झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गुलाबजाम तयार करून घेऊ. तर आपले जे नॉर्मल शेपचे गुलाबजाम असतात तसे तुम्ही इथे तयार करू शकतात किंवा तुम्हाला जर लांबुळके आवडत असतील तर लांबुळके गुलाबजाम तयार करू शकता. तर आता हे गुलाबजामचे जे गोळे आहेत ते इथे तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊ. गुलाबजाम तळण्यासाठी मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तूप चांगलं गरम झालेलं आहे. त्यानंतर याच्यात मी हे गुलाबजामचे जे गोळे होते ते टाकले. गॅसची फ्लेम अगदी लो केली आहे आणि लो फ्लेमवरती आता हे गुलाबजाम आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळत असताना ह्या पद्धतीने हे सतत हलवत राहायचे, जेणेकरून सगळ्या बाजूने हे व्यवस्थित एकसारखे तळले जातील. तर हे पहा, गुलाबजाम इथे तळून झालेले आहेत. आता हे सगळे गुलाबजाम आपण जो पाक तयार करून घेतलेला होता त्यात मी टाकून घेतलेत. छान एकजीव करायचे आणि त्यानंतर एक पंधरा मिनिटं हे या पाकातच व्यवस्थित मुरू द्यायचे.
आता बघू उपवासाची पुढची रेसिपी, ती म्हणजे उपवासाचे आप्पे. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी इथे मी दोन तीन उकडलेले बटाटे घेतलेत आणि ते ह्या पद्धतीने किसून घेतलेत. त्यानंतर त्यात एक वाटी भिजून घेतलेले साबुदाणे टाकून घेतलेत. दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलाय. एक चमचा बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा आल्याचा किस आणि चवीपुरता मीठ. हे सगळं टाकून हे एकजीव करून घ्यायचंय आणि याचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हे जे सगळं मिश्रण आहे ते आता एकजीव झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. गोळे तयार झाले की त्यानंतर आप्पे पात्रात तेल टाकायचं. मीडियम फ्लेमवरती हे आप्पे पात्र गरम व्हायला ठेवायचं आणि त्यानंतर आपण जे साबुदाण्याचे वडे तयार करून घेतलेले आहेत किंवा गोळे तयार करून घेतले ते ह्या आप्पे पात्रात ठेवायचे. मध्यम गॅसवरती दहा मिनिटं एका बाजूने हे आप्पे छान शिजवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर हे आप्पे पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच मिनिटं हे छान शिजवून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपले उपवासाचे आप्पे इथे तयार झालेत किंवा तुम्ही याला साबुदाणा वडा सुद्धा म्हणू शकता.